देशात सध्या महागाईचा आगडोंब उसळला आहे. शेतीमालाला हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तरुण बेरोजगार आहेत, तर महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण वाढीस लागलं आहे. त्यावर तोडगा काढण्याऐवजी सरकार भावनिक खेळ खेळत असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार ठाण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. देशात जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडले आहेत. एखाद्या राज्यात निवडणुका आल्यास इंधनाच्या दरामध्ये दोन रुपये कपात करून नंतर पाच रुपये वाढवले जातात. दोन कोटी रोजगारांचे आश्वासन देऊनही तरुणांच्या हाताला रोजगार देण्यात केंद्र सरकार अपयशी ठरले आहे. तसेच महिलांवरील अत्याचाराचे प्रमाणही दिवसेंदिवस वाढीस लागले आहे. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार तथा जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलने केली. यावेळेस कार्यकर्त्यांकडून केंद्र आणि राज्य सरकारचा धिक्कार केला. बस हुई महंगाई की मार, नहीं चाहिए मोदी सरकार, सरकार करतंय अंगणवाडी सेविकांचं छळ, यावेळी नाही मिळणार राज्य केंद्र सरकारला बळ, उच्च शिक्षण घेऊन पकोडे तळायचे, यावेळी जुमलेबाजांना खाली खेचायचे, बळीराजा घेतोय फाशी, सरकार खातंय तुपाशी, पेट्रोल डिझेल झाले शंभरी पार, सरकारला करूया कायमचे हद्दपार, असे संदेश असणारे फलक कार्यकर्त्यांनी हाती घेतले होते. या कार्यकर्त्यांनी महागाई, बेरोजगारी, शेतकरी समस्या, स्पर्धा परीक्षा, महिला अत्याचार इत्यादीबाबतच्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, रोजगार आमच्या बापाचा, रोजगार आमच्या हक्काचा. सरकार तुपाशी, सरकार तुपाशी. सर्वसामान्य नागरिकाला न्याय, अंगणवाडी सेविकांना न्याय.
खऱ्या अर्थानं जर आपण मागील तीन चार महिन्याची परिस्थिती पाहिली आणि सामान्य नागरिकाचा जीवनस्तर जर आपण पाहिला तर असं लक्षात येत आहे की युवकांच्या हाताला रोजगार नाहीये. अनेक रोजगार आमचे महाराष्ट्रातील दुसऱ्या राज्यामध्ये पळून नेण्याचं काम कोणी केलेलं आहे. त्याचबरोबर जी गृहिणी महिला आहे, ज्यावेळी भारतीय जनता पक्ष प्रथम सत्तेत आलेला नव्हता आणि काँग्रेसची सत्ता होती त्यावेळी सिलेंडरचे भाव चारशे रुपयाच्या आसपास होते. आज सिलेंडरचे भाव हे अकराशे बाराशे रुपयाच्या आसपास गेलेले आहेत. गृहिणींनी घर कसं चालवायचं? त्याचबरोबर मागील चार महिन्यामध्ये आमच्या महिला भगिनी अंगणवाडी सेविका ज्यांना सहा सात आठ हजार रुपये पगार असतो, ह्या कष्टकरी महिला विविध जिल्ह्यांमध्ये दहा दहा अकरा अकरा हजाराच्या संख्येने त्यांच्या मागण्यांसाठी बसलेल्या आहेत. मात्र या जुमलेदार सरकारला शिंदे सरकार, फडणवीस असतील, अजित पवार असतील, यांना थोडाही वेळ त्या आमच्या भगिनींकडे जाऊन पाहायला मिळालेला नाही.